नमस्कार, मनाली साईटसीइंगसाठी सुरुवात करत आहोत आणि यासाठी निवड केली आहे आपण ती हिमाचल टुरिझमची बस. या बसच्या साहाय्याने केवळ सहाशे रुपयामध्ये आपण अटल टनल, सिसू या ठिकाणी कंप्लीट टूर करणार आहोत. आमच्यासोबत आपण देखील या आणि या टूरचा आनंद घ्या. धन्यवाद. नमस्कार, मनालीच्या लोकल साईटसीइंग टूरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आमच्या लाडक्या परीनाचा वाढदिवस आहे आणि तो साजरा करण्यासाठी आम्ही मनालीच्या स्नो पॉइंटवर जाणार आहोत. वाटेत अटल टनल, धुंडी, सोलांग व्हॅली, खोकसर अशा काही ठिकाणांना भेट देणार आहोत. चला तर प्रवासाला सुरुवात करूया. सकाळी ठीक दहा वाजता आम्ही मनालीचे बसस्टँड सोडले. व्यास नदीच्या लगतच असणाऱ्या रस्त्यावरून आम्ही चाललो होतो आणि सुंदर आणि मनोहारी अशी दृश्ये डोळ्यांचे पारणे फेडत होते.
थोड़ा पीछे करना है, ठीक है, वहाँ ब्रेक लगता है.
वाटेत झीप लाईन करण्यासाठी खूप सारी दुकाने आहेत, जेथे केवळ दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये आपण झीप लाईन एन्जॉय करू शकता. व्यास नदीच्या एका बाजूकडून दुसरीकडे रोपवरून जाण्याचा थरार आम्ही अनुभवला. झीप लाईनचा आनंद घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
बर्फाच्छादित डोंगर माथे, सुंदर मोकळे रस्ते आणि शांत आल्हाददायक वातावरण. मनाच्या आनंदासाठी अजून काय हवंय? भरधाव वेगाने आमची गाडी पुढे धावत होती आणि निसर्गाचा आनंद लुटत खिडकीबाहेर हिमशिखरांना निहाळत आमचा प्रवास सुरू होता. नमस्कार, सिसू अटल टनलची टूर करत आहोत आणि टूर करत असताना अटल टनलच्या जस्ट दोन किलोमीटर अगोदर एक खूप मोठा जाम लागलेला आहे. आपण पाहू शकता निसर्गाचं एक वेगळं रूप या ठिकाणी आहे आणि उत्तुंग असं हिमालयाचं बर्फाच्छादित शिखर आणि त्याच्यावर ढगांचा एक सुंदर असा झुपका आपल्याला पाहायला मिळेल. हे खूप सुंदर असे नजारे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि इथलं वातावरण देखील खूप छान आहे, खूप आल्हाददायक आहे. धन्यवाद. जाम लागला आणि थोडा वेळ आम्हाला खाली उतरण्याची संधी मिळाली. येथील निसर्गाच्या अद्भुत रूपाला कॅमेऱ्यामध्ये कैद केले. काही फोटो आणि काही व्हिडिओ शूट करून आम्ही येथून निघालो. लगेचच आम्ही अटल टनलच्या साऊथ पोर्टलवर येऊन पोहोचलो. आमची गाडी या ठिकाणी थोडा वेळ थांबणार होती. साऊथ पोर्टल चहूबाजूने बर्फाच्छादित हिमशिखरांनी वेढलेला आहे. निसर्ग देवतेने या ठिकाणी जणू सढळ हस्ताने सौंदर्याचा वर्षाव केला आहे. जो कोणी येथे येतो तो येथील सौंदर्य पाहून मंत्रमुग्ध झाल्याशिवाय राहत नाही.
Welcome to Atal Tunnel.
टनलमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर येथे सुंदर अशी कमान उभारण्यात आलेली आहे, ज्या ठिकाणी आपण उभे राहून फोटोशूट करू शकता आणि आपल्या स्मृतींना आयुष्यभरासाठी साठवून ठेवू शकता.
नमस्कार, आता आपण आलेलो आहोत ते अटल टनल जवळ आणि अटल टनलच्या प्रवेशद्वारावर आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे टनल जगातलं सर्वात उंचावरचं आणि सर्वात लांबीचं टनल म्हणून ओळखलं जातं. हे असे उंची जवळपास दहा हजार फूट उंचीवर आहे आणि याची लांबी जवळपास दहा किलोमीटरची लांबी आहे. आणि हे टनल इंजिनिअरिंग मार्वल म्हणून ओळखलं जातं आणि जगातील सर्वात उंच टनल म्हणून या टनलची ख्याती आहे. येथील मंत्रमुग्ध करणाऱ्या निसर्गाचा आनंद घेऊन काही आठवणी जमा करून आम्ही पुढे निघालो. अटल टनलच्या नॉर्थ पोर्टलमधून बाहेर पडल्यानंतर आपल्यासमोर दोन रस्ते दिसतील. एका बाजूने आपण लेह मार्गे करगिल, श्रीनगर या ठिकाणी जाऊ शकता, तर दुसऱ्या बाजूने रोहतांग पास पार करून काजाकडे जाऊ शकता. आमचा स्नो पॉइंट खोकसरच्या जवळपास असल्याने आमची गाडी उजवीकडून काजा मार्गाने निघाली. आता रस्ते मोकळे झाले होते, वाहनांची वर्दळ काहीशी कमी झाली होती. नमस्कार, अटल टनल क्रॉस केलेला आहे आणि क्रॉस करून थोडा वेळ पुढे आल्यानंतर इथे बस जेवणासाठी थांबते आणि जेवणासाठी ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत हे ठिकाण अत्यंत सुंदर आहे. एका बाजूला सुंदर असा दगडाचा डोंगर आहे आणि त्याच्यावरनं खूप उंचावरनं एक झरा कोसळताना आपल्याला खाली दिसतो. डोंगर माथ्यावरून कोसळणारा झरा पाहिला की डोंगर माथ्यावर चढण्यासाठी कोणीतरी पांढरा शुभ्र दोरखंड बांधला आहे असा भास होतो. बर्फाच्छादित डोंगर माथ्यावर खूप भारी असे हॉटेल असतील असे अपेक्षाच करणे चुकीचे आहे. जवळपास सहा महिने या ठिकाणचे रस्तेच बंद असतात, त्यामुळे पत्र्याचे साधे रेस्टॉरंट या ठिकाणी उपलब्ध आहेत. जेवणे उरकून आम्ही स्नो पॉइंटकडे निघालो. थोड्याच वेळात आम्ही स्नो पॉइंटवर येऊन पोहोचलो.
आता परीनाचा वाढदिवस सेलिब्रेट करण्याची तयारी सुरू झाली. बर्फावर केक ठेवला. निसर्गाच्या सानिध्यात बर्फामध्ये वाढदिवस साजरा करण्याचा आमचा हा पहिलाच प्रसंग.
Happy birthday, happy birthday, happy birthday Pari.
परीनाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आणि मनामध्ये आनंदाचे कारंजे फुटले होते. वाढदिवस साजरा झाल्यानंतर आम्ही स्नो ॲक्टिव्हिटीसाठी सुरुवात केली. बर्फावरून चालताना पाय घसरत होते, म्हणून थोडे सावधानतेने चालावे लागते. थोड्याच वेळात सर्वजण या वातावरणामध्ये ॲडजस्ट झाले आणि मग वेगवेगळ्या करामती करण्यास सुरुवात झाली.
येथे काही फोटो क्लिक केले आणि आम्ही पुढे निघालो. थोड्याच वेळात सोलांग व्हॅलीमध्ये येऊन पोहोचलो. सोलांग व्हॅली स्नो ॲक्टिव्हिटीसाठी नंदनवन समजली जाते. हिवाळ्यात येथील मजा काही औरच असते. बर्फामुळे यापुढील सर्व रस्ते बंद असतात आणि याच ठिकाणी साऱ्या स्नो ॲक्टिव्हिटी केल्या जातात. नमस्कार, मनाली साईट सीनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता ज्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत हे ठिकाण आहे सोलांग व्हॅली. सोलांग व्हॅली अत्यंत प्रसिद्ध असे ठिकाण आणि या ठिकाणी विंटरमध्ये खूप सारी लोक स्नो ॲक्टिव्हिटी करण्यासाठी येत असतात. हे ठिकाण पॅराग्लायडिंग, स्कीइंग, रोपवे यासारख्या ॲक्टिव्हिटीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. आता आपण डायरेक्टली रोपवेच्या गेटवर उभे आहोत आणि हा वर जाणारा आणि वरून खाली येणारा रोपवे आपण पाहू शकता. त्याच्यासोबत आकाशामध्ये पक्षासारखे विहरणारे जे पॅराग्लायडिंग करणारी लोक आहेत ती आपल्याला या ठिकाणी पाहत पाहायला मिळत असतील आणि पक्षाप्रमाणे जमिनीकडे झेपावणारी जी लोक आहेत ते पाहताना अत्यंतिक आनंद होतो. तर या सर्व ॲक्टिव्हिटी जर आपल्याला करायच्या असतील तर आपण जरूर या ठिकाणी येऊ शकता. येथे आल्यावर खूप सारे पॅराग्लायडर्स आकाशामध्ये विहरताना आपल्याला दिसतील. पक्ष्यांप्रमाणे आकाशामध्ये विहरताना काय मजा येत असेल ना? आम्ही तो अनुभव घेतला नाही, पण आपण तो येथे नक्कीच घेऊ शकता. त्यासाठी गाडी जवळपास एक ते दीड तास या ठिकाणी थांबते. आम्ही आईस्क्रीमचा आनंद घेत पक्षाप्रमाणे विहरणाऱ्या पॅराग्लायडर्सकडे कुतूहलाने पाहत वेळ घालवला.
पॅराग्लायडिंग सोबत इतरही काही ॲक्टिव्हिटी या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांचा आनंद आपण या ठिकाणी घेऊ शकता. आपणाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी आशा बाळगून या ठिकाणी थांबूया. फिरत राहू, भेटत राहू, पुन्हा भेटू. धन्यवाद.